ऑनलाईन पद्धतीनं शिकवण्या अभ्यास वर्ग झाले तरी त्यानंतर अभ्यास हा विषय कायम राहतो. त्यासाठी वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेले काही उपाय मुलांना अभ्यास करताना अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. असेच अत्यंत प्रभावी आणि अगदी घरच्या घरी करता येणारे काही उपाय चला जाणून घेऊयात, ज्यामुळे तुमची मुलंही प्रचंड हुशार होतील. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. जर तुमच्या मुलाला इच्छा असूनही अभ्यास करायला आवडत नसेल तर वास्तुशास्त्रानुसार एकदा त्याच्या अभ्यासाची खोली नक्की बघावी, कारण चुकीच्या दिशेने केलेले प्रयत्न किंवा चुकीच्या दिशेने बनवलेला अभ्यास कक्ष या दोन्ही गोष्टी मुलांसाठी नुकसानकारक ठरू शकतात असं वास्तुशास्त्र सांगतं. मग मुलाची अभ्यासाची खोली वास्तूनुसार कशी असावी ते आधी बघूयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांनी नेहमी उत्तर पूर्व तोंड करून अभ्यास करणं चांगलं मानलं गेलंय. म्हणून मुलांचे टेबल आणि खुर्ची अशा प्रकारे ठेवावं की त्यांचा नेहमी चेहरा याच दिशेला असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांच्या अभ्यासाशी संबंधित पुस्तके, कप्पे इत्यादी खोलीच्या दक्षिण पश्चिम किंवा दक्षिण पश्चिम ठिकाणी असावेत. म्हणजे मुलांच्या वह्या पुस्तकं ठेवण्यासाठी नेहमी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला व्यवस्था करावी. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासाच्या खोलीमध्ये पश्चिम, उत्तर आणि पूर्व दिशेला एक खिडकी नक्की असावी, जेणेकरून या खोलीत पूर्ण प्रकाश येईल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासाच्या खोलीचं कपाट कधीही उघडं ठेवू नये, कारण हा वास्तुदोषाचा एक मोठा प्रकार मानला गेलाय. इच्छा असल्यास त्यात एक साधा काचेचा दरवाजा नक्की बसवावा, जेणेकरून आतील सर्व वह्या पुस्तके दिसू शकतील. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासाच्या खोलीच्या भिंतीवर दक्षिण दिशेला कलात्मक चित्रे किंवा छायाचित्रे नक्की लावावी. त्यानंतर संगणक असेल तर आग्नेय बाजूला पूर्व दिशेनं ठेवावं, जेणेकरून काम करताना चेहरा पूर्व दिशेला राहील. या व्यतिरिक्त मुलांच्या खोलीत जर कोणत्याही देवी देवतांचा फोटो लावायचा असेल तर तो ईशान्य दिशेला लावावा. अभ्यासाच्या खोलीमध्ये देवी सरस्वतीचा फोटो आवर्जून लावला पाहिजे असंही वास्तुशास्त्र सांगतं. याचबरोबर मुलांसाठी पाणी पिण्याची व्यवस्था याच दिशेनं करावी. आता अनेक जणांकडे study room नसली तरी एक स्टडी टेबल अनेकांच्या घरात आढळून येतो. या स्टडी टेबलाची सुद्धा काळजी नक्की घ्यावी. याबाबत वास्तुशास्त्र असं सांगतं की स्टडी टेबल हे नीटनेटकं आणि स्वच्छ असावं. स्टडी टेबलवर घाण, माती, धूळ साचू देऊ नये. नियमितपणे स्टडी टेबल स्वच्छ करावं. स्टडी टेबलावरील धूळ ही नकारात्मकता वाढवते, त्यामुळे मुलांचं लक्ष अभ्यासात लागत नाही. म्हणून सकारात्मकता आणण्यासाठी स्टडी टेबलाची दिशा, स्वच्छता, नीटनेटकेपणा यावर जास्त भर द्यावा असं सांगितलं जातं.
याचबरोबर स्टडी टेबलजवळ कधीही बंद पडलेलं घड्याळ ठेवू नये. त्या व्यतिरिक्त रात्रभर जागून अभ्यास करण्यापेक्षा सकाळी लवकर म्हणजे पहाटे उठून अभ्यास केल्यास ते चांगलं असतं, कारण मुलांच्या ते जास्त लक्षात राहतं. शिवाय सरस्वती देवी ही विद्येची देवता आहे. वास्तुशास्त्रानुसार माता सरस्वती ही अशा ठिकाणी जास्त वेळ राहते जिथे हंस, मोर, वीणा, पुस्तक आणि पेन असेल. म्हणून उत्तर दिशेला हंस किंवा मोर यांचं चित्र आवर्जून लावावं, कारण हे श्री सरस्वती देवीचं वाहन मानलं गेलंय. त्यानंतर वीणासुद्धा मुलांच्या रूममध्ये नक्की ठेवावी. ही छोटी असली तरी चालेल. हे वाद्य सरस्वती मातेचं आहे, त्यामुळे वीणा या वाद्यापासून निघणारे सूर मुलांच्या कानावर पडल्यास त्यांचं मन शांत होण्यास मदत मिळते असं सांगण्यात येतं. याचसोबत मुलांना श्री गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करण्यासही सांगावं, कारण श्री गणपती बाप्पा हे विविध कलेचे देवता आहे. म्हणून मुलांचं अभ्यासात मन लागण्यासाठी ओम गण गणपते नमः या श्री गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करण्यास मुलांना सांगावं. या मंत्राचा जप केल्यास मुलांना खूप मोठा फायदा होतो. हा जप मंत्र कधीही केला तरी चालतो. मुले खेळत असतील, शांत बसलेली असतील, अभ्यासाव्यतिरिक्त काही काम करत असतील तर अशा वेळी हा मंत्र जप करायला मुलांना सांगावं. याचबरोबर महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांना गणपती अथर्वशीर्ष बोलण्यास सांगावं. त्यांना ते म्हणता येत नसेल तर त्यांना ऐकण्यास सांगावं किंवा ऑनलाईनच्या या काळात मोबाईलवर अथर्वशीर्ष ऐकण्यास स्वतः लावून द्यावं, कारण श्री गणपती अथर्वशीर्षाचं पठण केल्यास मेंदू आणि मन शांत होण्यास मदत होते, शिवाय एकाग्रता वाढण्यासही मदत मिळते असं सांगण्यात येतं. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या मुलांच्या पत्रिकेत चंद्रसोबत राहू आणि केतू असतात अशा मुलांचं अभ्यासात जास्त प्रमाणात लक्ष लागत नाही. अशा वेळी मुलांनी दररोज अथर्वशीर्षाचं पठण करण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे त्यांचं मन शांत राहतं आणि एकाग्रता वाढण्यासही मदत होते. याचबरोबर श्री सरस्वती देवीची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या घरात अशा ठिकाणी ठेवावी जिथे मुलं अभ्यास करतात, त्या ठिकाणी ही मूर्ती किंवा प्रतिमा नक्की ठेवावी. तसेच मुलांच्या रूममध्ये जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा वापर मोठ्या प्रमाणात करावा, यामुळे सुद्धा फरक दिसून येतो असं म्हटलं जातं. शिवाय आपली मुलं जो पेन लिखाणासाठी वापरतात तो पेन इतरांना कधीही देऊ नये, कारण आपण जो पेन लिखाणासाठी वापरतो त्या पेनात सकारात्मक शक्ती तयार होत असते असं म्हणतात. असा पेन जर इतरांना दिल्यास त्याची सर्व शक्ती इतरांनाही जाऊ शकते. शिवाय मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये जास्त डार्क रंग देऊ नये, कारण डार्क रंगातून प्रचंड प्रमाणात ऊर्जा बाहेर पडत असते, त्यामुळे त्यांना त्रास होण्याची जास्त शक्यता असते. तर अशा या छोट्या दिसणाऱ्या पण महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या आणि वास्तुशास्त्रानुसार त्यात बदल केले तर नक्कीच आधी सांगितल्याप्रमाणे तुमची मुलंसुद्धा प्रचंड हुशार होतील. या सर्व गोष्टींनी तुम्हालासुद्धा आपल्या मुलांच्या बाबतीत काही दिवसातच नक्कीच फरक दिसून येईल.
याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार मुलांचं अभ्यासात मन लागावं आणि सकारात्मकता वृद्धिंगत व्हावी यासाठी दक्षिण पूर्व दिशेला मनी प्लांट लावावं. याशिवाय काच किंवा स्फटिकाचे गणपती किंवा श्री हनुमान यांची मूर्ती ठेवावी. यामुळे सकारात्मकता येते. शिवाय मुलांमध्ये माहिती आणि ज्ञान यामध्ये कमालीची भर पडते. असे अपेक्षित परिणाम साध्य करण्यासाठी या गोष्टी उपयुक्त ठरतात अशीही मान्यता आहे. त्याचप्रमाणे study room, study table किंवा मुलांच्या अभ्यासाच्या जागी पूर्व दिशेला हिरव्या रंगाचे पिरॅमिड, बांबू ट्री किंवा हिरव्या रंगाच्या वस्तू ठेवल्यास सकारात्मकता वाढते आणि अभ्यासात मुलांचं लक्ष लागतं असंही शास्त्र सांगतं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार मुले ज्या ठिकाणी बसून अभ्यास करतात ती जागा महत्त्वाची असते. काही घरांमध्ये मुलांसाठी खास study room बनलेल्या असतात, मात्र तशी व्यवस्था सर्वत्र नसते. मुलांसाठी टेबल किंवा घरातील एखादी जागा निश्चित करण्यात आलेली असते आणि मुलं तिथे जाऊन अभ्यास करतात. मुलांनी कुठेही अभ्यास केला तरी काही हरकत नाही, मात्र त्यांच्याजवळ तुटलेली खेळणी ठेवू नये. तुटलेल्या खेळण्यांमुळे नकारात्मकता येते. शिवाय मुलांच्या आरोग्यावरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळे तुटलेली खेळणी लगेचच काढून टाकावी. तुम्ही कधी मुलांच्या अभ्यासासाठी अशा प्रकारे वास्तू उपाय केलेत का आणि त्याचे तुम्हाला काही अनुभव आलेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.